घरचा वैद्य या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे आज तुम्हाला एक वेगळी अशी चमत्कारी वनस्पती आणि औषध सांगतोय ऐकून घ्या आणि करा औषध काय की एखाद्या माणसाला मूल बाळ होत नाही लेडीजला गर्भशयाचा काहीही आजार नसला तरी होत नाही तर एखाद्या काही लोकांचं असं म्हणणं असतं की वाहनचं पण आहे वाहन जरी स्त्री असली तिला सध्या गर्भ राहील दोन ते तीन महिन्यात औषध एवढं कारगर आहे फक्त कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि औषध करा तर औषधाला तुम्हाला सांगतो आहे काय जे आपण लिंबोनी असते आपण जे पोहेमध्ये जे टाकून जे लिंबू असतो त्या लिंबाचा रस त्याच्या पानाचा रस काढायचा आपल्याला त्या झाडाच्या लिंबुणीच्या पानाचा रस आपल्याला काय करायचं आहे चार चमचे काढायचे चार ते पाच चमचे एका टायमाच तुम्हाला औषध सांगतोय मित्रांनो की लिंबूनीच्या पानाचा चार चमचे रस आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं गाईचं ओरिजिनल गावरान गाईचं चार चमचे तूप टाकायचे दोन वस्तू चांगल्या एकत्र एक कालवायच्या आणि जेवण झाल्यानंतर ते घ्यायच्या का मासिक पाळी इटाळ्याच्या टायमाला चार दिवस पाचच दिवस औषध घ्यायचे प्रत्येक महिन्यातलं ज्या दिवशी तुम्हाला पिरियड चालू होतील त्या दिवशी तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी असे पाच दिवस औषध घ्यायचंय असं काय जर तुम्ही दोन ते तीन महिने जर औषध घेतलंय तर कोणत्या हिस्ट्रीला मूल झाल्याशिवाय राहणार नाही शंभर टक्के तुम्हाला मी सांगतो प्रत्येक माणसापर्यंत प्रत्येक लेडीजपर्यंत असं काही ले कळालं की संततीपासून काही वंचित आहेत संतती होईना गेली आठ नऊ दहा वर्षे झालेत पाच वर्षे झालेत प्रत्येकाने जबाबदारी ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा त्या नवरा बायकोपर्यंत आणि हे औषध करा म्हणावं शंभर टक्के संतती व्हायला मदत होणार आहे जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा परत भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये राम राहा